नमस्कार. युनिक ग्रुपच्या माध्यमातून याही वर्षी आपण नवरात्रोत्सवाच्या जय्यत तयारी करतोय. युनिक मैदानावर आपण दरवर्षीप्रमाणे देवी बसवणार आहोत. युनिक ग्रुपचं यंदाचं 12वं वर्ष आहे आणि याला सगळ्यांचा, महिलांचा आणि युवतींसाठीच दांडिया असल्यामुळे खूप प्रचंड असा मोठा महिलांचा आम्हाला उदंड प्रतिसाद मिळतो आणि महिलांसाठीच आपण हे करत असल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे स्त्री शक्तीचा जागर आपण त्या निमित्ताने करत असतो. या देवी बसवलेली आहेच, तर तिच्यासमोर आपण श्रीसूक्त पठण, कुंजिका स्तोत्र पठण हे करतो, होम हवन होतं. शास्त्रोक्त पद्धतीने आपण व्यवस्थित देवीची पूजा अर्चा करतोच, त्याबरोबर महिलांनाही आपण दांडियासाठी छान एक जागा उपलब्ध करून देत असतो. आणि त्याच निमित्ताने आज कोहिनूर कॉलनीच्या राजीवनगरमधल्या मंदिरामध्ये आम्ही आता नवरात्राच्या आधी श्रावणामध्ये स्थापना केलेली आहे इथे रेणुका मातेची, जो तांदळा आम्ही माहूरवरून आणलेला आहे. त्यामुळे या ग्राउंडवर जशी सगळ्या पद्धतीने पूजा अर्चा होणार आहे ती मंदिरात इथे होतेच आहे, पण इथेही अजून चांगल्या प्रकारे भजनं वगैरे अशा पद्धतीने आपण आईसाहेबांची सेवा करणार आहोत. तर माझं सगळ्या महिला आणि युवतींना आवाहन असेल की मंदिरामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी जरूर उपस्थिती द्यावी आणि युनिक मैदानावर आपला नेहमीप्रमाणे प्रचंड प्रतिसाद असतो तसाच याही वर्षी द्यावा. आपले सगळ्यांचे स्वागत आहे. धन्यवाद. आपण नवरात्रोत्सवामध्ये फक्त महिला आणि युवतींसाठी दांडिया भरवत असतो, त्याच्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने कायमच आपण CCTV कॅमेरे इथे लावत असतो. इथे इतर कोणालाही आपण व्हिडिओ शूटिंग करू देत नाही आणि त्याच्यामुळे महिलांना जास्त तिथे मोकळ्या पद्धतीने त्यांची कला सादर करता येते. तर माझं युवती आणि महिलांना तेच आवाहन असेल की आपण जरूर प्रचंड उपस्थिती जरूर द्यावी.
NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।